BR mart Gadhinglaj. BR mart म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता BR mart, Sankeshwar road, Gadhinglaj. आज आपल्या बरोबर आहेत प्रभाग क्रमांक 11चे उमेदवार राजेश बोरगावे आणि सुनीताताई पाटील. राजेश दादांनी 3 वेळा गडहिंग्लजचं नगरसेवक पद आणि 2 वेळा नगराध्यक्ष पद भूषवून गडहिंग्लजचा विकास केलेला आहे. सुनीताताईंनी गेल्या वेळी नगरसेवक पद भूषवलेलं आहे आणि त्याचबरोबर त्या उपनगराध्यक्ष सुद्धा होत्या. राजेश दादा बोरगावे यांनी फक्त एका प्रभागापुरताच नाही तर संपूर्ण गडहिंग्लजचा शाश्वत विकास केलेला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की राजेश दादांचं यापूर्वी गडहिंग्लजसाठी विकासामध्ये काय काय योगदान होतं. दादा नमस्ते.
नमस्ते, मी राजेश बोरगावे.
राजेश दादा, काय सांगाल तुमच्या आणि सुनीताताईंच्या गडहिंग्लजच्या विकासामधील योगदान काय सांगाल त्याबद्दल?
मी प्रथम 2006 साली स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेबांनी ज्यावेळी मला उमेदवारी दिली त्यावेळी 2000 साली प्रथम भरघोस अशा मताने मी निवडून आलो. त्यावेळी मी नौका होतो, नगरपालिकेचा काही अनुभव नव्हता, मला राजकीय सुद्धा काही गंध नव्हता. ते प्रथमच पहिल्या वर्षी त्यांनी मला बांधकाम सभापती पदाची जबाबदारी दिली. लगेच दुसऱ्या वर्षी सुद्धा मला बांधकाम सभापती म्हणजे माझे काम बघून परत एकदा जबाबदारी दिली आणि नंतर 2.5 वर्षानंतर मला नगराध्यक्षपद त्यांनी मला लहान वयात नगराध्यक्षपद दिलं. आणि ते काम करते मी एक शाश्वत विकास म्हणजे काय असतो की लोकांना की गडहिंग्लजमध्ये काय हवं असतं की काय नको ह्याचा मी बारीक अभ्यास केला. मी त्या प्रथम माझी संकल्पना होती स्विमिंग पूल. स्विमिंग पूल हे माझं स्वप्न होतं. मी ताईंना हा, ताई स्विमिंग पूल म्हणाल, ताई चालेल कधी?
पहिलं स्विमिंग पूल गडहिंग्लजचं तुम्ही केलं.
ताईंना म्हटलं आपलं स्विमिंग पूल करायचं आहे, माझी इच्छा आहे. ताईंनी त्याची साथ दिली आणि आम्ही पहिलं स्विमिंग पूल केलं. आज सुद्धा अतिशय सुस्थितीत ते स्विमिंग पूल आहे. तर ताईंनी आणि आम्ही एक विजन ठेवून आतापर्यंत कमीत कमी आम्हाला नानांनी म्हणजे शिंदे साहेबांनी आमच्या पैज लावलेली की आमच्या काळात आम्ही 10 पाट्या लावल्यात गडहिंग्लजमध्ये, तुम्ही किती, आम्ही डबल करून देतो. डबल करून आम्ही एक एक्स्ट्राच केली आणि हे शब्द आम्ही पाळला.
21 पाट्या लागल्या.
21 पाट्या लागल्यात वरच्या. म्हणजे त्यात उदाहरणार्थ धरायचं तर स्विमिंग पूल आहे, बाबासाहेब आंबेडकर हॉल आहे, बसवेश्वर हॉल आहे, भाजी मंडी आहे, विविध उद्यान आहेत, योग भवन आहे. म्हणजे कुठेही जावा तिथं नावं आहेत. नगराध्यक्ष माझं आणि ताईचं नाव आहेच. म्हणजे असं शाश्वत विकास आम्ही गडहिंग्लजला दिला आहे की गटारी रस्ते तर आम्ही मूलभूत सुविधा देत आहोतच. यावर्षी मी आणि सुनीता या प्रभागात आहे. ह्या प्रभागाला आम्हाला बड्याची वाडीचा हद्द जोडलेले आहे, त्यात घाईनगर, संकलनगर, देवगण कॉलनी जोडलेले आहेत. तिथं प्रामुख्याने ओपन स्पेस भरपूर आहे आणि आमचं पहिला अजेंडा असेल की तिथले ओपन स्पेस अतिशय सुंदर असे डेव्हलप करा, कारण ओपन स्पेस चांगले आहेत, एरिया सुंदर आहेत, लोक तिथं सगळे सुजान आहेत आणि त्यांना ती गरज आहे. रस्त्यावर फिरायला जाण्यापेक्षा गल्लीतच फिरलेलं बरं. त्यामुळे तो पहिल्यांदा प्राधान्याने प्राधान्य हद्द केला.
वाडीवद्दीचा पहिला
बाकी आम्ही गडहिंग्लजमध्ये आमच्या अयोध्यानगरमध्ये असू दे, अर्बन कॉलेज इथं आपण उभारलो, इथं सुद्धा आम्ही गटर रस्ते सगळे ऑलरेडी केलेले आहेतच. परत आमचा एक तिथला जो महत्त्वाचा सांडपाण्याचा जो प्रश्न आहे, गटरी करायला हवी पण तो सांडपाणी पुढे दिसरा व्हायला पाहिजे, लोकांना त्रास कसा होणार नाही यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करायला.
राजेश, तुम्ही शाश्वत विकास जनता दलाने केलाच, त्यामुळं गडहिंग्लजच्या जनतेचा जनता दलावर विश्वास आहे. पण प्रशासक असताना तुम्ही 4 वर्ष काय केलं?
त्या अगोदर 2 वर्ष आम्ही कोरोना, 2-2.5 वर्ष कोरोनामध्ये गडहिंग्लज झगडत होतो. त्यावेळी महेश कोरी, बंटी कोरी यांच्या माध्यमातून आम्ही स्वतःचं कोविड रुग्णालय हे गडी महाराष्ट्रातलं पहिलं केंद्र आम्ही सुरुवात केली.
अलगीकरण केंद्र होतं.
आणि अनेक लोकांना ज्यावेळी आम्ही आता लोकांना वार्डात वगैरे किंवा गडहिंग्लजमध्ये भेटवतो ते अक्षरशः डोळ्यातनं पाणी काढतात. तुम्ही होता एक तर उदाहरण, मी सागर पाटील आमचे मित्र, त्यांना घेऊन एका ठिकाणी गेलो, त्या बाईंना अक्कला बाईला रडायला चालू केली, कारण ती लहान 2 मुले बाहेर गावची होती, त्या दोघा नवरा बायकोंना क्वारंटाईन केलं होतं. आणि तसंच ह्या 4 वर्ष प्रशासक असताना काय आलं की प्रशासक असताना सत्ताधारी म्हणजे जे सत्तेत होते ते राष्ट्रवादीवाले असू दे, कारण त्यांच्याशिवाय तिथं कोणा प्रशासनाचं पान हलत होतं, प्रत्येक कामाला विरोध होता. पण तरीसुद्धा आम्ही खासदार फंड आणि बंटी पाटील असू दे, खासदार फंड असू दे, विविध याच्यातून आम्ही रस्ते चालूच आहेत काम करायचं आणि थांबलो नाही. पण आता आम्ही सत्तेवर येणार याच्यात ते मात्र शंका नाही. अर्बन बँक कॉलनीत ज्यावेळी मला आठवते महापूर आला आणि पूरस्थिती निर्माण झाली, त्यात लाईट गेलेली, तुम्ही स्वतः जनगर्जना लाईट रेस्क्यू टीम येऊन आम्ही किती लोकांना हे केलं, पाण्यानं बाहेर गेलं. आणि मला आठवतंय की ज्यावेळी महापूर आला आणि ज्यावेळी लोकांना रेस्क्यू करून शाळेतनं आणायला चालू केलं, त्यावेळी त्यांना खायला काय द्यायचं, जेवायला काय द्यायचं किंवा प्रशासनाकडे काही योजना होती.
होय होय, आपली बातमी होती.
तर मी एक स्वतः व्यापारी संघटनेचा अध्यक्ष, गडहिंग्लज किराणा वसारा व्यापारी संघ अध्यक्ष, मी पहिल्यांदा तिथं सगळ्या आमच्या किराणा व्यापारी असोसिएशनकडनं आचारी, भांडी, स्टोव आणून सगळं खायचं मटेरियल आणून फुलेमध्ये आणून मी तिथं जेवण चालू केलं.
सावित्रीबाई फुलेमध्ये आठवत आहे मला.
सलग 8 दिवस ते चालू केलं, तर एवढ्या लोकांचा मत्तीचा ओघ आला की गेले 1 महिना ते म्हणजे पुनर्वसन केंद्र चालू होतं.
राशन वापर.
आणि आम्ही काय बाहेरचे लोकंसुद्धा ते जीवन लोकांना मदत करत होते. मला अजून एवढं म्हणजे सुंदर स्वातीताई होत्या त्यावेळी, बंटी कोरी होते, आम्ही एवढं चांगलं काम केलं लोकांसाठी की तिथं कुठेही प्रशासनाची मदत घेतली नाही, स्वतःच्या जीवावर आम्ही हे केलं. अर्बन बँक कॉलनीमधल्या परिस्थिती बघितला त्यावेळी सागर पाटील, मी, स्वातीताई, आम्ही रेस्क्यू टीम म्हणून लोकांना कसं बाहेर काढलं, उचलून आणलं लोकांना.
कोरोनातलं काम उल्लेखनीयच होतं.
कोरोनाचं काम तर उल्लेखनीय आहे आणि आम्ही काम आम्ही प्रशासनाची वाट बघत बसत नाही. आम्हाला करायचं झालं तर आम्ही स्वतः हिमतीवर करू शकतो. आणि मला ह्या तुमच्या जनगर्जना माध्यमात सांगायचं आहे की आमच्या ह्या उमेदवारी लिस्टमध्ये 22च्या मध्ये 7 व्यापारी आहेत. आणि 7 व्यापारी हलके फुलके आहेत, सगळे एक काम करण्याची इच्छा आणि याच्यावर काम केले आहेत करणारे आहेत.
सामाजिक कार्यकर्ते असेच व्यापारी आहेत आपले.
हां, आणि ते स्वतःच्या पदरमोड करून काम करतील, पण असं वाकणार नाही. जनता दलाच्या कामाबद्दल म्हटलं तर जनता दलाच्या नगरसेवकाने स्वतःच्या खिशातून पैसा घालून आशिष कोराकर आमचे मित्र यांच्या माध्यमातून वैकुंठ रथ आज मी कार्यरत आहे गडहिंग्लजमध्ये. आणि ताईंच्या आणि आमच्या बंटीच्या मनात एक इच्छा आली की गोरगरीब लोकांसाठी दहन आणि दफन ही व्यवस्था मोफत करायची आणि ती अंमलात बी आणली आणि चालू बी आहे, आज बी चालू आहे.
मोफत.
आम्ही जे करतो हे लोकांना सांगत बसत नाही, पण आज सांगायची वेळ आल्या त्या लोकांना जे सारखे मीडिया घेऊन म्हणजे एक ह्याचा प्रोपोगंडा करतात प्रसिद्धीचा.
प्रसिद्धी.
पण मी आजपर्यंत एवढी कामं केलीत, माझी आज गडहिंग्लजच्या नागरिकांना आणि त्या विरोधकांना सांगायचं की जाऊन पाट्या बघून यायचं, नाव कोणाचं आहे नगराध्यक्ष म्हणून. पण हे मी सांगत कधी बसलो नाही, आज सांगायची वेळ आली का हे बघून येऊ देते. म्हणतात ना आम्ही विकास केला, विकास केला, काय विकास केला? मला एक साधं उदाहरण सांगायचं आहे. ह्या विरुद्ध पार्टीला मला विचारायचं की तुम्ही एखादं तरी तुमच्या काळात साहेब एवढे तुमचे मोठे तुमच्याकडे पहाडासारखे उभारलेले आहे, तुम्ही एक तरी सांगा काम केलेलं, कुठली बिल्डिंग बांधल्या तुम्ही, बिल्डिंग बांधलेली तुम्हाला दाखवतो, जनगणना लावून जाऊन स्वतः बघावे. मी आज तुम्हाला आव्हान करतो की साई प्लाझा मागे जावं, त्या मागे तिने सुशोभित केलं आहे ओपन स्पेस, 70 लाख रुपये खर्च केले.
हम्म.
तुम्ही त्याला नाव दिसेल स्मशानभूमीची शेड बसला, काही नाही, एक शेड आहे बारकं आणि 4 विटा आहे फक्त. बोले 70 लाख कसे खर्च झालं. तिथं पुढे जरासं गेला, तिथं पाण्याच्या टाकीचं काम झालं, तिथं 80 लाख रुपये खर्च केलं आणि तिथं एक असा बॅकग्राऊंड असलेला एक स्टेज वाढला आहे, बाकी काही नाही. आणि ते आता तो सुद्धा पाडला आणि तिथं टाकीचं काम चालू केलं आहे. हा यांचा विकास आहे. आमच्या विकासात आणि त्यांच्या विकासात फार फरक आहे. आणि आम्ही वरती सत्ता असू दे नसू दे, आम्ही विकास करत आलो. आत्ता तर आमच्या मागे तर खुद्द मुख्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमचे आदरणीय विनयरावजी कोरे सावकार, पालकमंत्री शिवाजी पाटील आमदार आमचे भाऊ, हे सगळे एवढे असताना आम्ही आता घाबरायचं नाही. विकास भरपूरच होणार, पण शाश्वत विकास होणार. मल्टीपर्पज हॉल असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत.
राजू दादा, हा तुम्ही पाठीमागं नगराध्यक्ष आणि नगरसेवक असताना आणि तुमचं सरकार असताना तुम्ही या ठिकाणी केलेला विकास सांगितला. आता तुम्ही प्रभाग क्रमांक 11 म्हणून दोघंही उभारला आहात निवडणुकीसाठी पुन्हा एकदा गडहिंग्लजच्या विकासासाठी. तर याच्यानंतर प्रभाग 11 मध्ये कोणत्या कोणत्या योजना राबवण्याचं तुमचं म्हणजे मानस आहे?
यात प्रामुख्यानं मला जो आम्हाला वाढीव हद्दीतला भाग आला, घाळी कॉलनी, संकल्प, त्या लोकांनी 30-30-40 वर्ष ज्या कठीण परिस्थितीत दिवस काढले तिथं त्याची जाणीव मला, कारण त्या भागात मी जात होते, ते आमचे शिक्षक लोक होते, आमचे पाहुणे लोक आहेत, जात होते, त्यावेळी बऱ्याच वेळी हात असल्यामुळे आम्हाला काहीच करता येत होतं. आता तो भाग रस्ते गटरी करून त्यांना चांगले रस्ते द्यायचं. परत तिथली ओपन स्पेस अतिशय सुंदर आहेत, म्हणजे काही लेआउटला सोडले बघितले मी ओपन स्पेस, तिथल्या मागण्या त्याप्रमाणे त्यांना बाग, तिथे हॉल असेल तर हॉल, मंदिर हॉल वगैरे मल्टीपर्पज हॉल असं बांधण्याचा आमचा मानस आहे.
मूलभूत सुविधा मिळवल्या पाहिजेत.
मुलभूत आम्ही देणार आणि 1-2 वर्षात आम्ही ते दिलेले वचनं आम्ही त्यांना सांगितले, ते 2 वर्षातच पूर्ण करणार, त्याची मी त्यांना ग्वाही देतो. मी माझ्या नगराध्यक्ष काळात असताना हा रिंग रोड मी जवळपास माझ्या बाजूचा तर क्लिअर करत आलो आहे. भागाचा विचार करत होतो, मी गडहिंग्लज गावाचा सुद्धा विकासासाठी प्रयत्न करत असतोय. आता आमच्या अयोध्यानगरमधनं जाणारा जो रिंग रोड आहे तिथं थोडासा प्रॉब्लेम आहे, तो सुद्धा मला सॉल्व्ह केला तर तो आजरा रस्त्याला जोडणार आहे. म्हणजे मराठा टाकीचा प्रश्न सॉल्व्ह झाला तो आजरा रस्त्याला एकदम सोयीस्कर
म्हणजे गडहिंग्लजचा वाहतुकीचा आणि ट्रॅफिकचा पूर्ण प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करणार आहात.
100% घिजवण्यावरनं किंवा ह्या भागातनं जे ऊसाच्या ट्रॉल्या जातात त्या डायरेक्ट निसर्गच्या बाजूनं जो रिंग रोड आपला चालू झाला आणि एक 50-100 मीटरचा प्रश्न आहे, तो तेवढा सोडवला की डायरेक्ट आपण मराठा टाकीला म्हणजे गावावरती ताण येणार नाही त्या गोष्टी.
म्हणजे अपघाताला सुद्धा आळा घालता येईल.
प्रामुख्याने त्या गोष्टी आम्ही प्रयत्नशील आहे.
सुनीताताई, तुमचं विजन नेमकं काय पुढचं?
कैलासवासी श्रीपतरावजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनामुळे मी पहिली निवडणूक 2016ला निवडून आले आणि त्याच्यानंतर त्यांनी मला लगेचच 2 वर्षात उपनगराध्यक्षपद दिलं. त्यानंतर मी महिला बालकल्याणची सभापती पण होते. त्यावेळेला बरेच म्हणजे महिलांच्यासाठी जे काय असेल ते बरेच कार्यक्रम आम्ही घेण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. त्याचबरोबर लेक वाचवा असेल, अपंगांना निधी असेल, ताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही हे केलं. आणि त्याचबरोबर आता प्रशासक असल्यामुळं कार्यक्रम घेताना आम्हाला अडचण यायची, हां, लिमिटेशन यायचं.
लिमिटेशन.
त्यामुळे आम्ही काय केलं, आमचं एक नवीन मंडळ स्थापन केलं, शिवसई नारी शक्ती मंडळ म्हणून. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बरेच कार्यक्रम घेतले. कॅन्डल असतील किंवा उठणं असेल, असे बरेच प्रशिक्षणाचे कार्यक्रम आम्ही त्यावेळेला घेतले. महिलांचे आरोग्य असेल, परवाच आम्ही किल्ल्याच्या स्पर्धा घेतल्या. त्याचबरोबर आणिच वयोवृद्ध स्त्रियांच्या जे काय प्रॉब्लेम असतील त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. गडहिंग्लजचा शाश्वत विकास हे आम्ही करणारच.
गडहिंग्लजचा शाश्वत विकास यापूर्वी जनता दलानं केलेलाच आहे, पण यापुढेही जनता दलाची ही टीम शाश्वत विकासासाठी कटिबद्ध आहे. त्यामध्ये महायुती सामील असल्यामुळं तर हा शाश्वत विकास आपण नक्कीच करू असा ठाम निर्धार यावेळी जनगर्जना लाईव्हशी बोलताना प्रभाग क्रमांकच्या दोन्ही नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी दिला आहे.
जनगर्जना लाईव्ह म्हणून सांगायचं की गडहिंग्लजच्या जनतेनं आमच्या ह्या युतीला भाजपा, जनता दल, जनसुराज आणि शिवसेना शिंदे गट या युतीला भरघोस मतांनी निवडून द्या. ह्या माझ्या प्रभागात 11 म्हणून मी स्वतः राजेश बोरगावे आणि सुनीता पाटील आणि गंगाधर हिरेमठ आमचे मित्र हे नगराध्यक्षासाठी उभे आहेत. या तिघांना आम्हाला भरभरून निवडून द्या आणि बाकीच्या उमेदवारांना सुद्धा आपण मतदान करा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.